रुपये, हा 20 रुपये, 27 रुपये, 2725 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 25 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3025 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये, 3005, चला 3100 रुपये, 3100 रुपये, 3105 रुपये, 3105 रुपये, 3110 रुपये, 3115 रुपये, 3115 रुपये, 3125 रुपये, 3130 रुपये, 3135 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये.
अरे
चला गोल्टी 2000 रुपये, 2000 रुपये रवी भाऊ, 2000 रुपये, 21 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये गोल्टी, 2500 रुपये, 27 रुपये, 2725 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये.
2000 रुपये. 2200, 2300, 2500, 2600, साडे 2700, 2700, 2725, 2800, 50,
माले माले 3000 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये,
31, 32, 32.5,
32.5 रुपये, 32.5 रुपये, 32.5 रुपये, 32.5 रुपये, 32.5 रुपये, 32.5 रुपये, 33.5 रुपये. रवी भाऊ 3300 रुपये, रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये,
24, मांडा 2500, 26,
2600 रुपये, 2600 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3025 रुपये, 3050 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये, चल 3200 रुपये.
50,
बोला रुपये शिंदे पाटील, बोला शिंदे पाटील रुपये, 32.25 रुपये, 32.5 रुपये, 33 रुपये, 33 25 रुपये, 33 50 रुपये, 33 60 रुपये, 50 रुपये, रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 1000 रुपये, 1000 रुपये, रुपये, 27.5 रुपये, 3000 रुपये, 3050 रुपये, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये, किती 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, हा 3200 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये, रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2800 रुपये, 28.5 रुपये, 29 रुपये, 29.25 रुपये, 29.25 रुपये, हा रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3025 रुपये, 25.5 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27.25 रुपये, 28 रुपये,
25, 1200 आर कर चला. खाली ते पांडू 3000, 3000, 50, 3100, 3150, मांडा 3200, 3200, मांडा गुड्डू सेठ, गुड्डू सेठ, 25, 26, 28, 28.5, सव्वा 3000, 26, सव्वा
रुपये, 28 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26.25 रुपये, 26.25 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27.5 रुपये करा. अहो शेतकरी 21 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 50 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3050 रुपये.
29. 29 50.
जाऊ द्या. रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 28 रुपये, 28.25 रुपये, 28.5 रुपये, 29, 3000 रुपये, 3050 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये.
मांडा 50. 3100 रुपये.
सरपंच शिंदे पाटील 2600 रुपये, 2700 रुपये, 3000 रुपये, 3050 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये आणि बोला रुपये, 3200 रुपये, 32.25 रुपये, 33 रुपये, 33 25 रुपये, 33 50 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये.
3050. 3200. मांडा 33. 50. हो पक्के आहे ते आता द्या.
असू दे ना मी.